लहान मुलांचं रोगराई बी वाढायला लागलं आहे.
हा रस्ता कधी बनला होता?
हा रस्ता बनवून बी आता नाही नाही म्हणलं तर सात आठ वर्ष झाले.
हा, मग तेव्हापासून रस्ता बनवला नाही.
हां, आणि सगळं वरून पाणी इथंपर्यंत येतं आहे, तिकडून बी इकडे येते आणि इथं धबधबा वणी होतं आहे एकदम पाण्याचं त्रास
हम्म.
पाऊस पडल्यावर.
आणि घरात पाणी घुसलेलं बी.
स्वागतनगर रोड S B corner रस्ता म्हणजे पावसाळ्यातील धबधबा. पावसाळ्यात रस्ता की धबधबा, रस्ता देतो अपघातास नियंत्रण. सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकारी मात्र घेतायत झोपेचे सोंग. हद्दवाढ भागातील स्वागतनगर येथील एस बी टेलर कॉर्नरचा रस्ता देत आहे अपघातास नियंत्रण. सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकारी मात्र गाढ झोपेत असल्याचे म्हणणे. या परिसरात दोन मोठ्या शाळा असल्याने मोठ्या प्रमाणात वाहनाची ये जा असते, परंतु मागील एक वर्षापासून मुमताज नगर ते स्वागतनगर रोड या रस्त्यावर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे मागील एक वर्षात सहा ते सात वेळा हा मुख्य रस्ता खोदण्यात आला. मात्र काम पूर्ण झाल्यावर एक सुद्धा मक्तेदारांनी रस्ता दुरुस्त करून खड्डे बुजवले नाहीत. सध्या रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न उपस्थित होत आहे. या खड्ड्यामय रस्त्यामुळे अनेकांचे अपघात होऊन कोणाचे हात तर कोणाचे पाय तर कोणाचे डोके फुटले आहेत. आता काय सोलापूर महानगरपालिका कोणाचा जीव जाण्याचा वाट पाहत आहे काय? खासदार प्रणिती शिंदेंना सुद्धा याबाबत माहिती दिली तरी देखील रस्त्यावरील खड्डे बुजवले गेले नाहीत, अशी संतप्त प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांची संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बघूया गाढ झोपी गेलेल्या संबंधित अधिकाऱ्यांना यानंतर तरी जाग येते का?
Gurupadappa Javalkote, S B tailor corner piece. पावसाचा पाण्याचा अपघात लई आहे. वरून पर्यंत खालूनपर्यंत पाणी इकडनं येत आहे आणि जाण्या येणाऱ्याचा अपघात होण्याची शक्यता हो होऊन गेलेल्या बी आहे, पडलेल्या आहेत बी.
हां,
आणि लहान मुलांचं रोगराई बी वाढायला लागलं आहे.
हा रस्ता कधी बनला होता?
हा रस्ता बनवून बी आता नाही नाही म्हणलं तर सात आठ वर्ष झाले.
हा, मग तेव्हापासून रस्ता बनवला नाही.
हां, आणि सगळं वरून पाणी इथंपर्यंत येतं आहे, तिकडून बी इकडे येते आणि इथं धबधबा वणी होतं आहे एकदम पाण्याचं त्रास
हम्म.
पाऊस पडल्यावर.
आणि घरात पाणी घुसलेलं बी.
पुढं शाळा पण आहे, शाळकरी मुलं पण इकडनं जातात.
हा, पुढं शाळा पण आहे आणि जाण्या येणाऱ्याचे मुलांचा अपघात बी व्हायला लागले.
तर मागणी काय?
हे रोड चांगलं बनवून देणे आणि ते गटरीचं पाणी आहे ना व्यवस्थित वाट करून देणे.
आता हे किती महिन्यापासून रस्त्याची दुरावस्था आहे अशी?
आता किती महिन्यापासून, दोन वर्ष झाले बघा.
दोन वर्ष झालं असंच आहे.
हां, जेव्हा रोड बनलाय तेव्हापासून.
हां.
तुम्ही या संदर्भात तक्रार वगैरे केली का नगरसेवकांना?
हां हा केलं होतं आम्ही, प्रणिती शिंदेकडे केलं होतं, तरीसुद्धा ते काही झालेलं नाही आहे.
हम्म.
ओके ओके.
ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಬಂದ್ ಮಾಡ್ರಿ ಇಷ್ಟೇ.
हो, म- मी चंद्रकांत श्रीधर मोरे, स्वागतनगर भाग एकमधील बोलतोय. तरी रस्त्याचे निकूस दर्जाबद्दल बोलतोय. रस्ता हे पूर्ण डांबर मजबूतीचं टाकत नाहीत. लगे पाणी आलं की ते डांबर वाहून जात आहे. तरी प्रशासनाने त्याच्यावर लक्ष द्यावं आणि सगळे ते खोदून जे खड्डे ठेवले आहेत त्याच्यामुळं मुलं वगैरे रस्ता अपघात होण्याची शक्यता आहे. तर त्वरित प्रशासनाने याच्यावर दाद घ्यावी व रस्ते चांगले तुळतुळीत करून ठेवावे. स्मार्ट सिटी आणि पाणी जायची वाट, नाले वगैरे करावे.
पाणी पाणी जायचं वाट
त्या ठिकाणी अपघात अपघात पण झालेला आहे असं म्हणतात.
या ठिकाणी अपघात बी झालेला आहे. बाया पडलेल्या आहेत, माणसं घसरून पडले आहेत, मुलं शाळेला येता जाता. तरी प्रशासनाने लवकर याची दाद घ्यावी.
काय नाव आपलं?
नाव सांग.
नागनाथ परमेश्वर जळकोटे.
हम्म.
का रोडचं काय व्यवस्था नाही, का नाही आहे तेवढाच अजून काय.
किती?
कुठला रस्ता आहे हा?
हा स्वागत ना रोडचा.
हम्म.
हा जिजामाता नगर, हा हेच आहे मेन रस्ता.
महत्वाचा मेन रस्ता हेच आहे का? पावसामुळे काय होतं या ठिकाणी?
पावसामुळं पाणी सगळं आत येत आहे, हॉटेलमध्ये जात आहे, यांच्या घराकडे बी जात आहे.
हम्म.
लय प्रॉब्लेम आहे असं.
किती?
पूर्ण हे कॉर्नर रस्ता असल्याने अपघात वगैरे होतात काय कधी?
हा होतं ते ते बी झालेलंच आहे, लय वेळ झालेलं आहे.
झालेला बी आहे.
शाळकरी मुले वगैरे इकडनंच जातात.
हा, ही एकच वाट आहे.
हा इकडून जाते.
आपली मागणी काय?
तेच रोड व्यवस्था चांगला व्हावं म्हणून असं आहे.
पाण्याचं वाट करून
ಅಂದ ಜವಾಕೊಟ್ಟು ಮತ್ತ ಘಾಣ್ ನೀರೆಲ್ಲ ಮನ್ಯಾಗ ಬರ್ತಾವ್ರಿ.
हम्म.
ಒಟ್ಟು ಗೊಜ್ಜು ಎಲ್ಲ ಕಡ್ದು ಹೊಲಸೆಲ್ಲ ಮನ್ಯಾಗ ಬರ್ತದ್ರಿ. ಘಾಣ್ ನೀರು ಪಾರ್ಗಳಿಗೆಲ್ಲ ಜಡ ಬರ್ಲತ್ತದ್ರಿ.
पारगोळी.
ಸರ್ದಿ ಉರಿ ಕೆಮ್ಮು ಬರ್ಲತ್ತದ್ರಿ. ಮ ಮಳಿ ಬಂದ್ ಆದ್ರೂನು ಒಂದ್ ತಾಸನ ನೀರ್ ಭಾಳ ದಡ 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 ಹರಿತಾವ್ರಿ.
डेंग्यू मच्छर आला.
ಡೆಂಗು ಮಚ್ಚರ ಆಗಿ ನಮ್ಮ ಪೋರಿಗೆ ಒಂದು ದವಾಖಾನಿಗೆ ಹಾಕಿದೇವ್ರಿ ನಾವು.
कधीपासून ही समस्या?
ಇದು ಆಗಿ ಒಂದ್ ವರ್ಷ ಐತ್ರಿ. ಮಲೇರಿಯಾ ಆಗಿತ್ರಿ. ಪನ್ನಾಸ್ ಸಾಠ್ ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ನಾವು ದವಾಖಾನಿಗೆ ಹಾಕಿದೇವ್ರಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳಿದೇವ್ರಿ, ಯಾರು ಮಾಡಿಲ್ರಿ. ಹಿಂಗಾಗ್ಯದ. ಅದು ಗಟ್ರ ಚಲೋ ಮಾಡಾನ್ರಿ, ಅಲ್ಲಿದೆ ವಾಸ ಭಾಳ ಬರ್ತದ ನೋಡ್ರಿ ನಮ್ಗ. ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಅದ, ಇದೊಂದು ವಾಸ ಬರ್ತದ. ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಬಂದ್ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ, ನಮ್ದು ಇಟ್ಟೆ ಚಾಲು ಇಟ್ಟು ಹೋಗ್ಯಾರ. ಹಿಂಗಾಗಿ ನಮ್ ಹುಡುಗರಿಗೆಲ್ಲ ಚಡ ಬರ್ಲತ್ತದ.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.